लहानपणी आपण नेहमीच आंबे, केळी, पेरू आणि द्राक्ष पाहिली असतील, पण नाशपती? हो, आज जर्मनीत ही बाग पाहून खरंच वाटतं निसर्ग किती आश्चर्य दडून ठेवतो की नाही.
नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे जर्मनीतील एका सुंदर नाशपतीच्या बागेत. इथे नाशपती झाडांवर इतक्या पसरलेल्या आहेत की जणू हिरव्या पानांमध्ये सोनसळी कंदील लटकलेली दिसत आहेत.
थेट झाडावरून तोडलेली नाशपती खाण्याचा आनंद तो बाजारातून विकत घेतलेल्या फळांमध्ये मित्रांनो कधीच मिळत नाही.
अशा बागेत फिरताना खरंच जाणवतं, निसर्ग जेव्हा काही देतो ते आपल्याला नेहमी नव्याने भुरळ घालतो. बघा मंडळी, प्रत्येक झाडाला खूप काळजीपूर्वक पाणी दिलं जातं, सुपीक माती वापरली जाते आणि योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो. नाशपती फक्त स्वादिष्ट नाहीत तर पौष्टिक देखील आहेत. यात vitamin C, vitamin K, fibre, potassium आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहेत. हे फळ पचन सुधारतात, इम्युनिटी वाढवतात आणि त्वचेला तजेलदार ठेवतात.
आता मी तुम्हाला दाखवतो झाडावरून नाशपती कशी तोडतात. पहिल्यांदा फळ हलक्या हाताने पकडायचं, मग सावधपणे थोडंसं ट्विस्ट करून झाडावरून काढा. बघा किती गोड आणि मस्त आहे. झाडावरून थेट खाल्ल्यावर नैसर्गिक चव अजून उठून येते, जणू सूर्यकिरणांना फळ परिपक्व केलं आहे अशी.
इथल्या बागा खूप व्यवस्थित लावलेल्या आहेत. एकामागोमाग एक झाडं, सगळीकडे हिरवळ आणि त्यात सोनसळी रंगाच्या नाशपती झाडावर लटकलेल्या. दुरून बघायला जसं पोस्टकार्डवर छापलेलं सुंदर चित्र दिसतं तसं. माझ्यासाठी ही गोष्ट खूप वेगळी आहे, कारण आपल्या गावाकडे आपण झाडावर चढून आंबा तोडायचो, पेरू खायचो, पण नाशपती ती तर पहिल्यांदाच इतक्या जवळून अनुभवतोय. या बागेत चालताना एकदम वेगळाच फील येतो. एकीकडे पक्ष्यांचा आवाज, थोडा थंडगार वारा आणि मध्येच हात पुढे केल्यावर पिकलेली नाशपती. हा अनुभव खरंच अविस्मरणीय आहे. जर्मनीमध्ये नाशपतीच्या अनेक व्हरायटीज लागवड करतात. काही गोडसर, काही थोड्या आंबटसर, तर काही दीर्घकाळ साठवता येतील तशा. इथलं हवामान या फळांसाठी अगदी परफेक्ट आहे. उन्हाळ्यात सौम्य ऊन आणि पावसाचं प्रमाण योग्य असल्यामुळे नाशपतीची फळं छान भरतात. आपल्या महाराष्ट्रात मात्र इतक्या गरमीमुळे हे फळ फारसं टिकत नाही, त्यामुळेच ते इम्पोर्ट केलं जातं आणि थोडं महाग मिळतं.
तुम्हाला माहीत आहे का, जर्मनीत नाशपतीचं हार्वेस्टिंग सीझन सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान असतं आणि फळं जितकी सावधपणे हाताळली जातात तेवढीच त्यांची शेल्फ लाईफ आणि चव टिकते.
माझ्यासाठी झाडावरून फळ खाण्याचा अनुभव अगदी खास आहे.
कधी कधी आपण सुपरमार्केटहून घेतलेलं फळ बाहेरून छान दिसतं, पण आतमध्ये चव नसते. इथे मात्र निसर्गाच्या कुशीतून तोडलेलं फळ खाल्लं की त्यात नैसर्गिक गोडावा जाणवतो.
तर मंडळी, ही होती माझी नाशपतीच्या बागेतली छोटीशी सफर. खरं तर प्रत्येक फळाचं सौंदर्य हे झाडावर पाहिलं की अधिक जाणवतं. हा अनुभव मला सांगतो की आपण निसर्गाशी जोडलेलो राहिलो तर रोजच्या आयुष्यात नवी ताजगी आणि आनंद मिळतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा आणि हो, अजून अशा सफरींसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.